नमस्कार मित्रांनो, बिबट्याच्या हल्ल्यामुळे जुन्नर वन विभागात 53 शेतकरी आणि नागरिकाचा मृत्यू झाला आहे. 145 व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत. 26,979 पशुधनाचा मृत्यू झालेला आहे. पण आता या बिबट्याची दहशत संपता संपना झाल्यामुळे शासनाने त्यासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील वाढत्या मानव बिबट्या संघर्षावर उपाययोजना म्हणून सुमारे 500 बिबटे तातडीने पकडून गुजरातच्या वनतारा येथे पाठवण्यात येणार आहेत. त्याबरोबरच स्पेशल लेपर्ड फोर्स स्थापन करण्याचा निर्णय वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी 4 तारखेला मुंबईत वनमंत्र्याच्या दालनात झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत घेण्यात आला आहे. या बैठकीला माजी मंत्री आणि आमदार दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासह विविध लोकप्रतिनिधी आणि वन अधिकारी उपस्थित होते. बैठकीत बिबट्याची नसबंदीचा प्रस्ताव राज्य शासनाने केंद्र सरकारकडे पाठवला आहे. या प्रस्तावाला मंजुरीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत चर्चा करणार असून त्यांच्या अध्यक्षतेखाली परिसरातील लोकप्रतिनिधी समवेत एक शिष्टमंडळ केंद्रीय मंत्र्यांना भेटणार असल्याचे श्री नाईक यांनी सांगितले आहे. तसेच AI तंत्रज्ञानाचे अलर्ट सिस्टम व सौर ऊर्जा कुंपणाची व्यवस्था करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बिबटे तातडीने पकडण्यासाठी 1000 पिंजऱ्याची निर्मिती आणि खरेदीसाठी 10 कोटी रुपये आजच उपलब्ध करून देण्यात येतील, असेही नाईक यांनी सांगितले आहे. विदर्भामध्ये वाघ आणि मानवी संघर्ष टाळण्यासाठी ज्या काही उपाययोजना करण्यात आल्या त्या सर्व उपाययोजना बिबट्या प्रणव क्षेत्रामध्ये करण्यात येणार असल्याचेही वनमंत्री नाईक यांनी सांगितले आहे. विविध योजनांमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी सौर कुंपण योजनेअंतर्गत 100% सवलतीमध्ये शेतकऱ्यांना हे सौर कुंपण देण्यात येणार आहे. बिबट्या व मानव संघर्ष टाळण्यासाठी क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी मागणी केल्याप्रमाणे वाहने, टॉर्च, AI system या सर्व गोष्टी पुरवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबरोबरच शेतीसाठी वीज पुरवठा करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्याच्या अंमलबजावणीबाबत बैठकीत चर्चा झाली आहे. बिबट्या हा संरक्षित प्राणी आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल कोणताही निर्णय घेताना कायदेशीर अडचणी निर्माण होतात. यामुळे बिबट्या अनुसूची 1 मधून अनुसूची 2 मध्ये आणण्यासाठी केंद्रीय कायद्यात दुरुस्ती करण्याबाबत केंद्राला विनंती करण्यात येणार असल्याचेही नाईक यांनी सांगितले आहे. मंगळवारी झालेल्या बैठकीत या सर्व निर्णयाचा आढावा घेण्यासाठी वनमंत्री नाईक यांच्या उपस्थितीत 12 नोव्हेंबरला दुपारी 3 वाजता पुणे येथे बैठक आयोजित केल्याचेही सांगण्यात येत आहे. बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यामुळे शेतकरी आणि लहान मुलांचा होणाऱ्या संवेदनशील प्रश्नी वनमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीला आमदार शरद सोनवणे आणि खासदार अमोल कोल्हे उपस्थित राहिले. त्याबरोबरच पिंपरखेड येथे जमावाने आक्रोशातून वन विभागाचे वाहन व कार्यालयाला आग लावली असली तरी संबंधित कारवाई करू नये अशाही सूचना नाईक यांनी दिलेल्या आहेत. जुन्नर वन विभागात सुमारे 1700 बिबटे असल्याचा वन विभागाचा अंदाज आहे. ही वाढती संख्या नियंत्रित करण्यासाठी काही बिबटे पकडून निवारा केंद्रामध्ये पाठवण्याबरोबरच नसबंदी आणि प्रसंगी मारण्याचे आदेशही केंद्र शासनाकडून घेण्यासाठी केंद्रीय वने आणि पर्यावरण मंत्र्याची भेट घेणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. धन्यवाद.